मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील परभणी रस्त्यावर मामा भांजे चहाच्या हॉटेलसमोर सार्वजनिक रस्त्यावर एका कापडी पिशवीत देशी दारू भिंगरी संत्रा असे लेबल असलेल्या 48 बॉटल प्रति बॉटल किंमत 70 रुपयेप्रमाणे ३३६० रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी एका 37 वर्षीय इसमाकडून 17 जुलै रोजी सकाळी 7 वाजता जप्त करत आरोपीस ताब्यात घेतले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील परभणी रस्त्यावर असलेल्या मामा भांजे या चहाच्या हॉटेलसमोर सार्वजनिक रस्त्यावर एका पिशवीमध्ये देशी दारू भिंगरीच्या 48 बॉटल किंमत ३३६० रुपये किमतीची देशी दारू बाळगणाऱ्या रामेश्वर सदाशिव पवार राहणार डॉक्टर झाकीर हुसेन नगर यास पोलिसांनी 17 जुलै रोजी पहाटे 7 वाजता मुद्देमालासह ताब्यात घेतले. पोलीस शिपाई माधव गोरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कलम 65 महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत रामेश्वर सदाशिव पवार याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के. एस. तेलंगे पुढील तपास करत आहेत. राजहंस दुधासह दुग्धजन्य पदार्थ मिळण्यासाठी भेटा Balaji Newspaper Agency, bus stand, Selu. Narayani Matching Centre, Mondha, Selu.